उद्योजकांची प्रमुख संघटना असलेल्या आयमा निवडणुकीमध्ये एका जागेवर तोडगा न निघाल्यानं निवडणूक प्रक्रियेला सामोरं जावं लागत असून सत्ताधारी एकता पॅनलचे कार्यकारी समितीचे सहा उमेदवार या अगोदरच बिनविरोध निवड झाली आहे. सदस्यपदाच्या निवडीसाठी एकता पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ ज्येष्ठ उद्योजकांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आला. तीस जानेवारीला आयमा रिक्रिएशन सेंटर या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया पार पडणार असून कार्यकारी समितीचे सहा उमेदवार या अगोदरच बिनविरोध निवड झाली आहे. यामध्ये अध्यक्षपदी ललित बुब, उपाध्यक्ष Rajendra Pansare, secretary Pramod Wagh, treasurer Govind Jha, joint secretary Harshad Bele, joint secretary Yogita Aher यांचा समावेश आहे. सदस्यपदाच्या पंचवीस जागांसाठी सव्वीस उमेदवार रिंगणात असून यासाठी सत्ताधारी एकता पॅनलनं प्रचाराला सुरुवात केली आहे. अंबड औद्योगिक वसाहतीतील सुदॉल कंपनीच्या आवारातील राम मंदिरामध्ये उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पूजा करून प्रचाराचं नारळ फोडण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं उद्योजक उपस्थित होते. एकता पॅनलचे ज्येष्ठ नेते आयमाचे माजी अध्यक्ष दादा वाघ यांनी यावेळी एकता पॅनल विजयी होण्याचा विश्वास व्यक्त केला.
मित्रांनो, अंबड असोसिएशनचा जिंदाबाद करण्यासाठी आपण सगळे जमलो आहोत आणि एकता पॅनलच्या विजयासाठी आपण सगळे कटिबद्ध आहोत. मला एक पूर्ण कल्पना आहे की आपल्या सग सगळ्या सहकारी मित्रांनी ज्या एक हे इलेक्शन एकतेने व्हावं म्हणून सगळ्यांनी खूप प्रयत्न केला, पण दुर्भाग्यवश आपल्यातलाच एक उद्योजक एक ज्यातो तोंडाने बोलतो की माझा आयमावर विश्वास आहे, पण जर आयमावर विश्वास आहे तर तो विश्वास दाखवला आला पाहिजे, मागे पुढे व्हावं लागतं आयुष्यामध्ये. तर ती विनंती अजूनही त्या व्यक्तीला, जे कोणी सद्ग्रस्त आहेत त्यांना, उद्योजकाला विनंती आहे सगळ्या माजी अध्यक्ष अध्यक्षांकडनं की अजूनही आपल्या नि आयमावर जर आपला विश्वास असेल, आयमाचा खर्च वाचवायचा असेल, वेळ वाचवायचा असेल, तर त्यांनी आपल्या मोठेपणा मनाचा दाखवून पुढे चालावं आणि घटनेमध्ये ज्याप्रमाणे प्रोव्हिजन असेल त्याप्रमाणे त्यांना योग्य तो मान आपली एक्झिक्युटिव्ह बॉडी देईल अशी मी जाहीर त्यांना आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आयमा निवडणुकीमध्ये एकता पॅनलला मोठ्या मताधिक्यानं विजय करावा असं आवाहन नवनिर्वाचित अध्यक्ष ललित बुब यांनी केलंय.
Ambad Industries and Manufacturers Association त्याचे सहा ऑफिस बेरर्स हे अनअपोज निवडून आले आणि खालती पंचवीस एक्झिक्युटिव्ह कमिटी मेंबर्स ही पोस्ट होती आणि त्याच्यासाठी आपण एकता पॅनलतर्फे उमेदवारी भरली होती आणि आपल्याकडे टोटल सत्तावीस फॉर्म आले होते. त्याच्यापैकी एकाने आपले माघार घेतले आणि दु दुसरे जे फॉर्म होतात त्या फॉर्म काही कारणामुळे, जे आत्ता जसं माझे जे सिनियर पास्ट प्रेसिडेंट त्यांनी सांगितलं की पर्सनल इंटरेस्टमुळे त्यांनी आपले जे फॉर्म माघार नाही घेऊ शकले किंवा नाही घेतले त्यांनी, त्याच्यामुळे हा इलेक्शन आता होतो आहे. तर पंचवीस एक्झिक्युटिव्ह कमिटी मेंबर्सच्या पोस्टसाठी हा इलेक्शन दोन हजार चोवीस सव्वीसचा होणार आहे अंबड इंडस्ट्रीज मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनचा. मला माझा सगळ्यांना परत एकदा आव्हान आहे, सगळे एक्झिक्यु आयमा मेंबर्स, सभासद, इंडस्ट्री मेंबर्स, आत्तापर्यंत जेवढं काम मागच्या बॉडीने किंवा आत्तापर्यंत आयमाच्या सगळ्या सभासदांनी मिळून केलेलं आहे ते काम बघता आत्ताच्या पॅनलला पंचवीस एक्झिक्युटिव्ह कमिटी मेंबर्सला मोठ्या मताने विजयी करून आणणं हे आमची सगळ्यांना विनंती आहे.
आयमाच्या माध्यमातून अंबड औद्योगिक वसाहतीतील वाटचाल उंचावत आहे आणि निवडणुकीत नवीन आणि जुन्या सदस्यांचा मेळ घालत पॅनलची निर्मिती करण्यात आली आहे. काम करणाऱ्यांच्या पाठीशी उद्योजक नेहमीच उभे राहतील असे असून यावेळी देखील एकता पॅनलच्या मागे उद्योजक उभे राहून एकता पॅनलला विजयी करतील असा विश्वास निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी व्यक्त केला आहे.
मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन आयमा अत्यंत उज्ज्वल अशी मोठी परंपरा असलेल्या आयमाची ज्या पद्धतीने वाटचाल गेल्या पाच दहा वर्षामध्ये आपण बघतोय, सातत्यानं आलेख हा उंचावत नेत असताना कुठलीही निवडणूक होऊ नये आणि आपल्यामधले मतभेद हे आपल्यामध्ये बसून व्हावे असा सातत्यानं आमच्या सर्वच माजी अध्यक्षांचा प्रयत्न असताना, परंतु कुठेतरी आपले वैयक्तिक अजेंडा पुढं ठेवून आणि संस्थापेक्षा मी मोठा असं जे दाखवण्याचा प्रयत्न काही वृत्ती करतायत, त्याच्यामुळे आपल्याला दोनदा इलेक्शनला सामोरं जावं लागलेलं आहे. आणि उद्योजकांनी सुद्धा काम करणाऱ्यांना एकनिष्ठेने उद्योग आणि उद्योग हाच माझा धर्म आहे, हीच माझी जात आहे, हाच माझा पंथ आहे असं दाखवून देणाऱ्या एकता पॅनलला सातत्यानं विजयी केलेला आहे. आणि त्यांच्या सर्व उद्योजकांच्या पाठिंब्यामुळेच आज ही जी काय वाटचाल सर्व आयमा असेल, निमा असेल, निवेक असेल, या सर्व संघटनांची जी सुरू आहे ही अत्यंत उत्कृष्टरित्या चालू असताना दुर्दैवाने आजही या निवडणुकीला सामोरं जावं लागतंय. खरं तर निवडणूक म्हटली की आता ज्या पद्धतीचं वातावरण संपूर्ण इंडस्ट्रीयल एरियामध्ये आहे, ज्या पद्धतीचं संपूर्ण देशात वातावरण आहे, निवडणूक ही टाळल्या गेली पाहिजे होती, परंतु या लादलेल्या निवडणुकीचा निश्चितच सामोरे जाण्याचा एकता पॅनलने निर्धार केलेला आहे. आणि मी सर्व उद्योजकांना या निमित्तानं आपल्या माध्यमातून विनंती करू इच्छितो की एकता पॅनल ज्यांनी आजपर्यंत कोविड काळ असो किंवा पॅन्डेमिकचा पिरियड असो, त्याच्यानंतरच्या झालेल्या सर्व घडामोडी असेल, बी टू बी सारखी समिट असेल, एक्झिबिशन्स असतील, विविध सेमिनार्स असतील, उद्योजकांना अपडेट करण्याकरता इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रॉब्लेम्स असतील, अशा सर्व स्तरावर नवीन गुंतवणूक आणण्याकरता ज्या एकता पॅनलच्या माध्यमातून सातत्यानं काम होत आलेलं आहे त्या सर्व एकता पॅनलला विजयी करा असं आवाहन या निमित्ताने मी सर्व उद्योजकांना करतो.
धन्यवाद.
एकता पॅनलच्या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी अंबड औद्योगिक वसाहतीतील ज्येष्ठ उद्योजक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.